आपल्या कार्यकर्त्यांचा वापर आपण एखाद्याला ट्रोल करण्यासाठी करतो आणि त्याचे दुष्परिणाम हे आपल्यालाच जाणवतात. या लोकसभा निवडणुकीमध्ये मी बघितलं, मी एक व्हिडिओ प्रकाशित केला होता आणि काही मुद्दे, काही प्रश्न एका उमेदवाराच्या संदर्भात उपस्थित केले होते. त्याच्या समर्थकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर ट्रोल केलं की विचारता सोय नाही. मला त्याचा काहीही फरक पडला नाही, मात्र त्यांना खूप मोठा फरक पडला, कारण मी उपस्थित केलेल्या कुठल्याही मुद्द्याचं त्यांना स्पष्टीकरण देता आलं नाही. मी जे प्रश्न विचारले होते त्याची उत्तरं त्यांना देता यायला नाही आणि त्याचा परिणाम एवढा मोठा झाला की लोकांना कळलं की नाही, शरद पाटील जे बोललाय तेच खरं आहे, कारण त्याचं उत्तर यांच्याकडे नाही आहे. आणि सगळ्या उमेदवारांना एक विनंती आहे, म्हणजे विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना आपल्यावर जर कोणी आरोप करत असेल तर त्यांना ट्रोल करू नका. त्यांनी काय नेमका आरोप केलाय तो समजून घ्या आणि त्या आरोपाला साजेस असं उत्तर द्या. तुम्ही जर उत्तर देऊ शकला नाहीत तर मात्र मतदार राजा हुशार असतो, त्याला सगळं कळतं. मात्र तुम्ही उत्तर दिलं आणि समोरच्याला जर गप्प करण्यामध्ये यशस्वी झालात तर तुम्ही बाजी जिंकू शकता. हरलेली बाजी ही आपल्याला सहज जिंकता येते. फक्त आपल्या सैनिकांचा वापर हा कशासाठी करायचा यावर बरंच काही अवलंबून असतं. आपले जे समर्थक असतात त्यांना एखाद्याच्या अंगावर सोडून त्याला बदनाम करणं, त्याला शिव्या घालणं, त्याला ट्रोल करणं, तर तो निवडणुकीमध्ये उभाच नसतो. म्हणजे मला <laughs> जेवढ्या वाईट पद्धतीने ट्रोल केलं गेलं त्याचा माझ्यावर परिणाम होण्याचा काहीच संबंध नव्हता, कारण मी निवडणुकीला उभा नव्हतो. जे निवडणुकीला उभे आहेत त्यांच्या विरोधामध्ये बोलणं किंवा त्यांना ट्रोल करणं आपण समजू शकतो. मात्र पत्रकारांना जे आरोप करतात त्यांना किंवा सोशल मीडियावर जे आपला विचार मांडतात त्यांना ट्रोल करण्यामध्ये काहीही अर्थ नसतो. आणि म्हणून जे कोणी उभे असतील निवडणुकीला त्यांनी पहिल्यांदा आपल्यावर झालेला आरोप काय तो समजून घेतला पाहिजे आणि तो खोडून काढणारी यंत्रणा उभी केली पाहिजे. म्हणजे आपण नेहमी प्रत्येक गोष्ट ही पॉझिटिव्ह घेतली पाहिजे. जर उमेदवाराने आणि त्याच्या समर्थकाने ती गोष्ट सकारात्मकरित्या घेतली नाही तर त्याचे दुष्परिणाम खूप मोठे होतात. कारण ज्याला आपण ट्रोल करतो त्याचेही खूप मोठे समर्थक असतात.
त्याला पाहणारा वाचणारा एक मोठा वर्ग असतो आणि तो वर्ग दुखावला जातो आणि त्याचबरोबर विरोधकही या गोष्टीचा फायदा उठवतात. आणि म्हणूनच कुठल्याही उमेदवाराने आपल्या समर्थकाला कुणाला तरी ट्रोल करण्यासाठी, कुणाला तरी बदनाम करण्यासाठी वापरू नये, तर आपण किती खरे आहोत, आपण किती चांगले आहोत, आपली जी पॉझिटिव्ह बाजू आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या कार्यकर्त्यांचा वापर करायचा असतो.